नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की विमल इस्त्रीचे कपडे घेऊन येते. तेवढ्यात तिला कल्पना आवाज देते की मला कांदे चिरून दे, परंतु विमल म्हणते हो देते चिरून. एवढे कपडे वरती ठेवून येते सायलीताईंचे आणि अर्जुन दादाचे. तेवढ्यातच कल्पना चिडते आणि कल्पना म्हणते इकडे ये, फक्त अर्जुनचे कपडे वरती नेऊन ठेव, बाकीच्यांचे कपडे इथेच पडू दे. तेव्हा ती विचारते पण असं का? तर तेव्हा ती म्हणते की मला नसलेल्या माणसांची इथे कुठलीही गोष्ट नको आहे. तर इतक्यात अस्मिता लगेचच बोलते पण अशा कित्येक वस्तूंनी ते कपाट भरलं असेल. हे ऐकून मात्र आता कल्पनाला अजूनच राग येतो आणि ती तशीच अर्जुनच्या रूमकडे धाव घेते आणि इकडे अस्मिता मात्र हसते. त्यानंतर आता कल्पना अर्जुनच्या रूममध्ये जाऊन त्याचं कपाट उघडते आणि त्यातून एक बॅग काढते आणि सायलीचे सगळे कपडे आणि तिच्या सगळ्या वस्तू ती त्या बॅगमध्ये भरत असते आणि बॅग भरून ती बाहेर पडणारच असते. इतक्यात मात्र तिचं लक्ष तिथे असलेल्या सायलीच्या डायरीकडे जातं. सायली रोज डायरी लिहिते हे कल्पनाला माहिती असतं. आता मात्र त्या डायरीकडं कल्पना रागाने बघते आणि ती डायरीसुद्धा त्या बॅगेमध्ये टाकते आणि ती बॅग घेऊन खाली येते. इतक्यात आता अर्जुन तिथे असतो आणि चैतन्य म्हणत असतो की ऑफिसमध्ये चल. तर अर्जुन म्हणतो सध्या तू सगळं हँडल कर, माझी मनस्थिती नाही आहे. आणि इतक्यातच कल्पनाला खाली उतरताना दोघेही बघतात आणि तेव्हा आता लगेचच कल्पना ती बॅग तिथे डायनिंग टेबलजवळ फेकते आणि विमलला सांगते ते कपडेसुद्धा यात भर. आणि आता ते कपडे उघडल्यावर अर्जुनच्या लक्षात येतं की हे सगळे सायलीचे कपडे आहे. पुढे कल्पना म्हणते की चैतन्य, ही सगळी बॅग त्या मुलीच्या घरी पोचून दे, तिची एकही वस्तू मला माझ्या घरामध्ये नको आहे. आणि आता अर्जुन मात्र काही बोलू शकत नाही, परंतु त्याला खूपच वाईट वाटतं. कल्पनाच्या वागण्यामुळे तो खूपच दुखावतो, परंतु सध्या कल्पनाला समजवण्याकडे त्याच्याकडे काहीच शब्द नसतात, म्हणून तो फक्त शांत उभा राहतो. दुसरीकडे मात्र मधुभाऊ आता सायलीला म्हणतात की एका अविवाहित मुलीने मंगळसूत्र गळ्यामध्ये घालायचं नसतं. तेव्हा ती म्हणते मधुभाऊ मी अर्जुन सरांची पत्नी आहे. तेव्हा ते म्हणतात तू त्याच्याशी लग्न नाही केलं, फक्त कॉन्ट्रॅक्ट केलं, त्यामुळे मंगळसूत्र घालण्याचा तुला अधिकार नाही. आणि मधुभाऊ मात्र आता सायलीचं मंगळसूत्र खेचू लागतात. हे बघून मात्र आता कुसुमलाही पटत नाही आणि ती सुद्धा मध्ये पडते, परंतु मधुभाऊ अक्षरशः सायलीचं मंगळसूत्र तोडून टाकतात आणि अर्जुन आणि चैतन्य मात्र तिथं पोहोचतात आणि हा सगळा प्रकार बघतात. सायली मात्र तुटलेल्या मंगळसूत्राचे मणी पुन्हा जमा करून तिचं मंगळसूत्र ओवू लागते आणि तिच्या डोळ्यामध्ये खूप पाणी असतं. हे बघून मात्र आता अर्जुनलाही फारच वाईट वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.